नमस्कार मंडळी, आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बिना तेलचं वरण बनवणार आहोत, तेही फोडणीचं. चला तर आपण सुरुवात करूया. मी इथं एका कुकरमध्ये तांब्याभर, साधारण तांब्याभर पाणी असेल, थोडं जास्त असेल एवढं पाणी मी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घ्या. त्याच्यानंतर पाणी आपलं गरम झाल्यावर तुरीची डाळ आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये. तुरीची डाळ मी 5-10 मिनटं अगोदरच भिजवून ठेवलेली. वाटीभर मी याच्यामध्ये डाळ घालणार आहे तुरीची. तुम्हाला जेवढं वरण करायचे असेल तुम्ही त्या हिशोबाने पाणी आणि डाळ घ्या. तुरीची डाळ मी धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर कुकरमध्ये टाकून घेत आहे मी. त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी टाकून घेत आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून 1-2 मिरची टाकून घ्या. लसूण घातलेले आहे मी 4-5 पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. 1 टोमॅटो बारीक चिरून मी घातलेला आहे. जिरे घातलेलं आहे 1 छोटा चमचा. हळद घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. चांगली उकळू येऊ द्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण झाकण लावणार आहोत. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. झाकण लावून घेऊयात आपण. 3 ते 4 शिट्ट्यानंतर आपली डाळ चांगली शिजलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी इथं अर्धा तांब्या एवढं पाणी घातलेलं असेल, कारण आपण डाळ शिजवताना जेवढं पाणी टाकलं असेल त्याचे अर्धं झालेलं आहे म्हणून. कोथिंबीर घातलेली आहे मी. चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला आपल्या वरणला. आपण ह्याच्यामध्ये अजिबात तेल नाही घातलेलं आहे. एक थेंबही आपण ह्याच्यात तेल नाही घातलेलं आहे, पण असं वाटतं की आपण तेल टाकूनच फोडणी दिलेली आहे. चवीमध्ये काहीच फरक नाही पडत, छान लागतं एकदम छान. आपल्या वरणला उकळी आली. त्याच्यानंतर आपलं वरण खाण्यासाठी तयार आहे. मी भातसोबत वरण गरम गरम खायला घेत आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मी माझ्या चॅनलवरती रांगोळी आणि रेसिपीजचे दोन्हीही व्हिडिओ टाकते. एकच चॅनलवरती तुम्हाला दोन कॉन्टेंट बघायला भेटतात, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.